व्हेल माशाचं पिल्लू आपल्या आईपासून दुरावलं आणि थेट किनाऱ्यावर येऊन वाळूत अडकलं. त्या पिल्लासाठी हेलिकॉप्टर बोलावलं, त्याच्यासाठी जेसीबी वापरण्यात आले, त्याच्यासाठीच बोटीही आल्या आणि शेकडो माणसंही मदतीला आली. उद्दिष्ट एकच, व्हेल माशाचं पिल्लू जिवंत परत त्याच्या समुद्राखाली असलेल्या जगात आईजवळ पाठवायचं. बेचाळीस तास प्रयत्न झाले. तीन चार वेळा त्याला पाण्यात सोडण्याचे प्रयत्न केले गेले, मात्र अपयश आलं. जेसीबीने खड्डा खणून वाट करून देण्याचा प्रयत्न झाला, हेलिकॉप्टरने पाहणी केली, मात्र तरीही ते पिल्लू किनाऱ्यावर परत यायचं. अख्ख्या महाराष्ट्राने व्हेल माशाचं हे महाकाय पिल्लू पाहिलं. तीस फूट लांब आणि तीन टन वजन इतकं महाकाय असलं तरी ते वयाने पिल्लूच होतं. आपल्या आईपासून दुरावलं होतं. व्हेल माशाची पिल्लं ही अनेक महिने आपल्या आईच्या दुधावर जगत असतात, त्यामुळे त्याचं लवकरात लवकर आईजवळ जाणं हे गरजेचं होतं. गणपतीपुळेच्या समुद्रकिनाऱ्यावर शेकडो हातांनी तब्बल बेचाळीस तास प्रयत्न करून त्याला जिवंत ठेवलं. ओहोटीच्या वेळी माशाला जिवंत ठेवण्यासाठी त्याच्यावर पाणी फवारण्यात आलं, आठ तास सलाईन लावण्यात आलं. अनेक सरकारी यंत्रणा, अनेक ग्रामस्थ, खाजगी कंपन्या, पर्यटक असे शेकडो हात या मदतीत या मोहिमेत सहभागी झाले. अखेर बुधवारी सर्वांच्या प्रयत्नानंतर तटरक्षक दलाच्या बोटीच्या सहाय्याने त्या माशाला खोल समुद्रात व्यवस्थित व सुखरूप सोडण्यात आलं. सर्वांनी यावर आनंद व्यक्त केला, पण घडलं भलतंच. ते माशाचं पिल्लू काही तासांनी पुन्हा किनाऱ्यावर आलं, पण यावेळी त्याच्या अंगात प्राण राहिला नव्हता. मृतावस्थेत ते पिल्लू किनाऱ्यावर आलं. जी भीती तज्ज्ञांना वाटत होती तेच घडलं. पाण्यात मासे तरंगत असतात, मात्र इतकं वजन असलेले मासे जेव्हा जमिनीवर टेकतात तेव्हा मात्र त्यांच्या वजनाच्या भारामुळे शरीरात अंतर्गत जखमा होतात असं सांगितलं जात आहे. अशाच जखमा या पिल्लालाही झाल्या असतील. शिवाय आईच्या दुधावर हे पिल्लू जगत असेल तर ते जास्त काळ आईशिवाय जगू शकत नव्हतं. अखेर ते देवमाशाचं पिल्लू आईला न भेटताच पुन्हा किनाऱ्यावर आलं आणि देवाघरी गेलं. गेल्या तीन दिवसांपासून अनेक जण या माशासाठी प्रयत्न करत होते. त्याला जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू होते, प्रार्थना सुरू होत्या, पण या माशाचं जाणं अनेकांच्या मनाला चटका लावून गेलंय आणि प्रशासनाला देखील शिकवून गेलंय.